मानाचं मैदान पार पडलं आणि नवीन वर्षामध्ये सर्वात मोठं मैदान, मोठ्या बक्षिसांचं मैदान सुशील दादा आणि यांच्या नियोजनाखाली पार पडतंय मुळशी केसरी. तर या मैदानाचा आढावा आपण घेण्यासाठी आलोय मैदानावरती. तर आयोजकांशी आपण चर्चा करूया.
एक मिनिट थांबा. तुम्हीच करा, माझा व्हॉट्सअप
तर दादा नमस्कार.
नमस्कार.
तर मैदानाची तयारी कुठपर्यंत आली पहिल्यांदा?
मैदानाची तयारी आता अंतिम टप्प्यात आलेली आहे.
बर.
80% काम पूर्ण झालेले आहे. 80 ते 90% काम पूर्ण झाले, फक्त मांडवाचं काम राहिले, ते पण संध्याकाळी 6 वाजेपर्यंत पूर्ण होईल.
तर आपल्या मैदानासाठी नोंद जी होती ऑनलाईन तिची काय अपडेट आहे आता लेटेस्ट?
आता आत्तापर्यंत 300 गाड्या नोंद झालेल्या आहेत.
300.
हो, बक्षीस आपलं मोठं असल्यामुळं थोडं आणि टोकन थोडं जास्त असल्यामुळं, म्हणजे त्या टोकन आपल्या ह्याच्यानुसारच आहे, बक्षिसानुसारच आहे, पण काही बारीक गाड्या येत नाहीत, तर त्यामुळं आपली 300ची नोंद आत्तापर्यंत झालेली आहे.
हां, बक्षिसाच्या ह्याच्यानं. तर आपल्याला लास्ट नोंद कितीपर्यंत फायनलला घेऊ शकतो, म्हणजे आपल्या मैदानाच्या ह्याच्यानुसार?
अजून आता 6 वाजेपर्यंत शेवट 100 गाड्या आम्ही घेणार आहे.
6 वाजेपर्यंत 100 गाड्यांची नोंद.
हो.
तर
तर तुम्ही काय करा, ओझरचं एक बक्षिसाचं स्वरूप सांगा.
हां,
बक्षिसाचं स्वरूप आपलं असं आहे, 2,51,000, दुसरं 2,01,000, तिसरं 1,71,000, चौथं 1,51,000, पाचवं 1,31,000, सहावं 1,21,000, सातवं 1,11,000 आणि शेवटचं आठवं बक्षीस 1,01,000 आहे.
म्हणजेच आज इतर ठिकाणी काय मैदान होतात त्याचं प्रथम बक्षीस 1 लाख असतं, तर आपल्याकडे शेवटचं बक्षीस 1 लाख रुपये.
हो. हो.
आणि मैदानामध्ये तास किती आहेत आता?
मैदानामध्ये तास आपली टोटल 8 आहेत, सॉरी 9 आहेत, 9 तास आहेत.
9 तास आहेत. म्हणजे 7 तासाने पळवणार का 9ने पळवणार आहे?
आता जसे गाड्या 6 वाजेपर्यंत ज्या गाड्यांची नोंद चालू आहे, नोंदी किती होतात त्याच्यावरती आपण संध्याकाळी ज्यावेळेस लॉट्स पाडू.
मैदानाचा पल्ला किती आहे
मैदानाचा पल्ला 800 फूट आहे,
आणि तासाच्या आतली रुंदी
तासाच्या आतली 13-13 फूट आहे.
13.
13 फूट रुंदी आहे. आणि मैदानाच्या समोर थांबण्यासाठी किती जागा आहे?
मैदानाच्या समोर थांबायला बरीच जागा आहे, कमीत कमी पुढं 800 फूट पल्ला आहे पुढं थांबायला, म्हणजे 500 फूट धरून चाला.
ह्या मैदानाच्या आसपास विहीर, नाला, ओढा असा काही धोकादायक परिस्थिती आहे का?
नाही नाही नाही, तसलं काहीच नाही. विहीर नाही, नाला नाही, वाडा नाही, खड्डा नाही, दरी नाही, काय नाही.
बर. ह्या मैदानात तुमच्या ॲम्ब्युलन्सची सोय असेल का?
हो, ॲम्ब्युलन्सची पण सोय आहे.
बैलांना आणि माणसांना पिण्याच्या पाण्याची सोय असेल का?
हो आहे. काय टँकर वगैरे लावलेले आहेत आपण तिकडं.
बॅरिगेटिंग किती फुटापर्यंत?
बॅरिगेटिंग 600 फुटापर्यंत आहे.
आता हे सलग दुसरं पर्व आहे तुमच्या ह्या मैदानात.
हो हो हो
त्यावेळेस पण ज्यावेळेस घेतलं त्यावेळेस पण 2 लाख पहिल्यांदाच सुरुवातीला एवढं मोठ्या स्वरूपात, 2.5 लाख.
हो. 2-2.5 लाखाचं दुसरं आहे आणि पहिलं 1 लाखाचं मी घेतलं होतं.
हां हां, त्याच्या अगोदर
हे म्हणजे तिसरं पर्व म्हणायचं आमचं आजोबांच्या नावाने.
पर्व तिसरं आहे त्या मैदानात. तर दोन्ही पर्वाला चांगला प्रतिसाद भेटला होता.
हो हो.
आता गाडा मालकांना आणि प्रेक्षकांना काय आव्हान करताल या मैदानासाठी?
गाडा मालकांना आणि प्रेक्षकांना एकच आवाहन करतो की लवकरात लवकर, आता थोडेच तास राहिलेत, लवकरात लवकर नोंद करा. गाड्या कमी झाल्यात, 300 गाड्या आहेत, तर शेवटी नवीन चेहरा पण आपल्या आटीच्या आटी नवीन चेहरे येऊ शकतात.
येऊ शकतो.
त्यामुळे लवकरात लवकर सगळ्यांनी नोंद करा. काय 2-4 तास राहिलेत.
गाड्याची किती नोंद घेणार आहे तुम्ही?
गाड्याची आता 300 झाल्यात, वरती फक्त 100 नोंद घेणार आहे, 100 घेणार आहे.
अजून 100च. म्हणजे हे तुमचं लिमिटेशनच आहे.
फक्त आता 100च गाड्या नोंद होतील इथून.
हो, लिमिटेशन. हो हो हो. आणि आम्हाला गाड्या कमी झाल्या किंवा गाड्या जास्त झाल्या ह्याचा काय फरक पडत नाही, कारण का आम्ही पारितोषिक मैदान घेतो, पारदर्शक मैदान घेतो.
बरोबर.
आम्हाला 10 गाड्या झाल्या तरी त्यात आम्ही फायनल करणार आहे, 100% होणार.
तरी पण मैदान होणार आणि बक्षीस सगळ्यांना मिळणार.
आणि बक्षीस गावरान बैल आला कुणाचा आणि त्याचं फक्त एकाचं टोकन असेल तरी त्याला बक्षीस मिळणार. म्हणजे आम्हाला टोकनाची का त्या टोकनाच्या पैशाची वगैरे काय गरज नाही, काय घेणं देणं नाही.
ह्या मैदानाच्या नियमाटी कशा आहेत?
मैदानाच्या नियमाअटी आता जे अखिल महाराष्ट्र भारतीय अखिल भारतीय बैलगाडा संघटना आहे त्यांनी ज्या नियम अटी लागू केलेल्या आहेत त्याच्यानुसार सगळ्या आपल्या होतील.
अखिल भारतीय बैलगाडा
मैदान आपलं सकाळी बरोबर 8 वाजता चालू होईल. बरं,
तास पलटीला निकाल आहे का तासात गेला तर काय तसं?
लॉबी टचला निकाल.
निकाल आहे, लॉबी टचला निकाल आहे.
फक्त फाटी बदलली तर निकाल नाही.
म्हणजे जे अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचे नियम आहेत त्या नियमाला अनुसरून मैदान असेल.
हो हो हो.
बरं, लॉट संध्याकाळी किती वाजता काढले जाते?
6 वाजता.
6 वाजता काढले जातील.
हो
म्हणजे 6 वाजता जेवढी गाडीची नोंद असेल त्यानुसार तुम्ही लगेच लॉट काढणार आणि ते लाईव्हमध्ये असतील.
हो हो हो. लाईव्हमध्ये असते.
बरं, ते संध्याकाळी त्याची लिंक पाठवली जाईल आपल्याला.
हो.
कंटिन्यू.
सुशील दादा, तुम्हाला या तिसऱ्या पर्वासाठी हार्दिक शुभेच्छा मैदानासाठी सुद्धा.
खूप खूप धन्यवाद सर. असंच तुमचं प्रेम आणि आशीर्वाद राहू दे. इथून पुढे आपल्याला बैलगाड्या मालकांना आणि गरीब शेतकऱ्यांना न्याय मिळवून द्यायचा आहे आणि ह्याच्यापेक्षा जास्त तुमच्या आशीर्वादाने ह्याच्यापेक्षा मोठं मैदानाची रक्कम ठेवावी अशी मी इच्छा करतो आणि धन्यवाद व्यक्त करतो.
एक मिनिट दादा, काय करा चॅनलचा. दादा, आपण संध्याकाळी लॉट काढणार आहे, बरोबर आहे?
हो.
तर लाईव्ह लॉट कुठल्या चॅनलवरती काढले जातील?
2 चॅनल आहेत, एक शर्यत अड्डा आहे आणि STC live आहे, ह्या दोघांवरती राहणार आहे.
दोघांवरती.
हो.
ओके, धन्यवाद.